नमस्कार. आज आपण बी ए भाग तीन सत्र पाच विषय मराठी ललित विभागामधील दहा पैशाचा तमाशा हा मुकुंद टाकसाळे यांचा पाठ पाहणार आहोत. यामध्ये असलेली दामूची व्यक्तिरेखा जी आहे ती अतिशय तत्वनिष्ठ अशी लेखकांनी रेखाटलेली आहे आणि या तत्वनिष्ठतेमुळे दामूला कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो, काय त्रास होतो त्याचे वर्णन या पाठामध्ये आलेले आहे. लेखक म्हणतात, दामू इतका तत्वनिष्ठ माणूस उभ्याच काय पण आडव्या महाराष्ट्रात सुद्धा आजवर कधी झाला नसेल. आणि त्या संदर्भातले त्याचे काही किस्से जे आहेत ते लेखकांनी या पाठामध्ये सांगितलेले आहेत. ही काही महिन्यापूर्वींचीच गोष्ट लेखक सांगतात. दामूचं एका तालुक्याच्या गावाला काम होतं आणि ते काम आटोपून दामू बसस्टँडला आला. त्याला पुण्याला जायचं होतं आणि तिथे आल्यानंतर त्याला बोर्ड दिसला, तिकिटे बाकावर बसून घ्यावीत. आता तो बोर्ड दिसल्यानंतर दामू हा पहिलाच तत्वनिष्ठ माणूस, तो बाकावर जाऊन बसला आणि त्याला नंतर गाडी पुण्याची लागतानासुद्धा दिसली. पण बाकीची मा बाकीची माणसं जी आहेत ती गर्दी करायला लागली बसमध्ये घुसण्यासाठी आणि दाटीवाटीने बसमध्ये जाऊनही बसले. त्याच्यानंतर कंडक्टरही आला, गाडी घेऊन निघूनही गेला. पण दामू मात्र तिथेच बसून होता, कारण त्यांनी बोर्ड लावलेला होता की तिकिटे बाकावर बसूनच घ्यावी, त्यामुळे कंडेक् कंडक्टर जो आहे तो इथे येईल आणि तिकिटे काढेल असे त्याला वाटले, पण तसे प्रत्यक्षात काही घडले नाही. तेव्हा मग तो कंट्रोलरच्या केबिनकडे गेला आणि तेथे जाऊन त्या तो तक्रार करायला लागला की मला पुण्याला जायचं आहे असं तो सांगायला लागला. पण त्याच्या आधी तो जो आहे तो स तो वर्णन असं करतो, मी एक पुण्याचा आणि पर्यायानं भारताचा नागरिक आहे. भारतीय नागरिक म्हणून जे काही हक्क घटनेने आपल्याला दिलेले आहेत अशी तो प्रस्तावना करायला लागतो. आता त्या कंट्रोलरकडे आधीच भरपूर कामं, तो सरळ सांगतो की जे काही सांगायचं आहे ते मुद्द्याचं सांगा. मग दामू सांगतो की मला पुण्याला जायचं आहे. कंट्रोलर म्हणतो की आत्ताच तर गाडी गेली आणि रिकामीच गेली. तर तो म्हणतो, हो मी बघितली गाडी जाताना, पण मग तो म्हणतो, तुम्ही बघितली म्हणता, डोळ्यासमोर गेली म्हणता आणि गाडीमध्ये का गेले नाही मग तुम्ही, जायला हवं होतं. तर तेवढ्यात कंट्रोलरचा फोन जो आहे तो खणखणतो. एकीकडे कंट्रोलर फोनवर बोलत असतो आणि एकीकडे दामूला सांगतो की तुमचं काय म्हणणं आहे ते मला सांगा. आणि फोन संपल्यानंतर कंट्रोलर दामूला म्हणतो की तुम्हाला पुण्याला जायचं आहे आणि समोर पुण्याची गाडी लागलेली दिसते, तुम्ही गाडीमध्ये बसायला जा. तर दामू जो आहे पुन्हा जातो आणि तिकडे बाकावर जाऊन बसतो, कारण त्यांचा नियम असतो ना, बाकड्यावर तिकिटे बाकड्यावर बसूनच घ्यावी. आणि तिथे तो जाऊन बसतो. इकडे पुन्हा दुसरी गाडी लागते, लोक गर्दी करतात, गाडीमध्ये जाऊन बसतात, कंडक्टर येतो आणि घंटी वाजवून प्रवाशांना घेऊन बस निघून जाते. पुन्हा येऊन तो कंट्रोलरकडे तक्रार करतो. असं दोन तीन वेळा होतं आणि कंट्रोलरसुद्धा त्याच्या या तक्रारीमुळे वैतागून जातो. त्याचं म्हणणं असं की तुम्हाला स सरळ समोर गाडी लागलेली दिसते, मग तुम्ही बसत का नाही? आताच तर प्रवासी घेऊन गाडी गेलेली आहे, तुम्ही काय झोपा वगैरे काढत होत्या का, होतात काय? तर तो म्हणतो तसं नाही, पण नियमाचा बोर्ड तुम्ही तिथे लावून ठेवलेला आहे आणि तुम्हीच नियम करता आणि तुम्हीच मोडायला सांगता, हे काही बरोबर नाही. तर पुन्हा पुन्हा हाच प्रकार घडला आणि यावेळेला मात्र दामू कंट्रोलरकडे आला आणि कंप्लेंट बुक मागायला लागला. त्याने खूप शोधण्याचा प्रयत्न केला आणि कंप्लेंट बुक जे आहे ते दामूकडे दिलं आणि दामू कंप्लेंट लिहायला लागला. त्याचा तक्रार लिहिणं एकीकडे चालू होतं, पण तेवढ्यात पुण्याला जाणारी गाडी जी आहे ती लागलेली होती आणि फोनवर बोलत असताना कंट्रोलरच्या हे लक्षात आलं आणि खुडीनेच मध्येच फोन थांबवून त्याने दामूला सांगितलंसुद्धा की तुमची गाडी लागलेली आहे. दामू म्हणतो हो मी ती बघितलेली आहे, पण दामूला बसमध्ये जाऊन बसण्यापेक्षा ती तक्रार लिहिणं हे खूप मोठं महत्त्वाचं वाटलं आणि त्याने तक्रार वगैरे पूर्ण लिहिली. त्याच्या त्याच्यामुळे ती गाडीसुद्धा ते त्याची हुकली. क कंट्रोलरने नंतर ती जेव्हा तक्रार वाचली तेव्हा दामूचा नेमका काय प्रश्न आहे किंवा त्याचा काय प्रॉब्लेम आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि तो म्हणाला, म्हणजे असं आहे तर तुमचं म्हणणं असं आहे की बाकड्यावर बसून तिकीटं तिकीट हे मिळायला पाहिजे. आणि जेव्हा मग दुसरी गाडी येते पुण्याला लागणारी तेव्हा कंट्रोलर जाऊन घोषणा करतो की सर्व प्रवाशांनी बाकड्यावर जाऊन बसावं, बाकड्यावर जाऊनच तुम्हाला तिकीटं मिळतील. आणि लोक तिथे गर्दी करतात आणि आता याचा नंबर जो आहे अगदी शेवटी येतो दामूचा. कं कंडक्टर येऊन तिकिटे तिथे फाडतो आणि प्रवाशी बसमध्ये जाऊन बसतात. बस जी आहे ती प्रवाशांनी गच्च भरून जाते आणि सात आठ प्रवाशांना तिकीटं मिळत नाहीत आणि त्याच्यामध्ये दामूचाही नंबर असतो. तर हे सगळं जे आहे तो कंट्रोलर बघत असतो आणि आतापर्यंतचा गेलेला वेळ जो आहे दामूचा तोही त्याच्या लक्षात आलेला असतो. तर त्याला त्याची दया येते आणि तो कंडक्टरला म्हणतो की तुम्ही या मा या गृहस्थाला तिकीट द्या. तर दामूला अजिबातच ते आवडलेलं नाही. दामू सरळ सरळ त्या कंट्रोलर साहेबांना म्हणतो, माफ करा कंट्रोलर साहेब, तुमच्या मेहरबानीनं मी असं तिकीट वगैरे काही घेणार नाही, कारण माझ्यासमोर सात आठ माणसं उभी आहेत, त्यांना जर तिकीटं मिळणार नसतील तर मला ते तिकीट कसं काय मिळू शकतं, आणि असं माझ्या या बांधवांना डावलून वशिल्यानं तुम्ही मला तिकीट वगैरे काही देऊ नका. तर त्या कंट्रोलरलासुद्धा आश्चर्य वाटतं की या कुणीकडून आपण या माणसाला माणसावर मेहरबानी दाखवण्याचा प्रयत्न केला. नंतर मग बाकीची जी माणसं आहेत जी राहिलेली, ज्यांना तिकीट मिळालं नाही, ते कं कंडक्टरकडे लाडीगोडी लावून गोडी गुलाबीने तिकीट मिळवून घेतात आणि गाडीमध्ये जागा मिळवून घेतात आणि गाडी निघून जाते. परंतु दामू मात्र जात नाही, एकटाच त्या तिथे बाकड्यावर तो बसलेला असतो. पण आता एवढा त्रास झालेला आहे त्याला, पण त्याला आनंद या गोष्टीचा वाटतो की सर्वांनी इथे येऊन बाकड्यावर येऊन तिकीटं वगैरे घेतलेली आहे या गोष्टीचा. तर पुन्हा मग गाडी येते. पुन्हा तो विचार करतो की कंडक्टर इथे येईल आणि तिकिटे वगैरे फाडेल, तसं काही घडत नाही. पुन्हा तो जाऊन कंट्रोलरकडे तक्रार वगैरे करतो. तर हे सारखं चालूच आहे. मग शेवटी तो कंट्रोलर जो आहे तो जेव्हा नवीन पुण्याची बस लागणार असते आणखी, तेव्हा घाईघाईने जाऊन जो बोर्ड तिथे लावलेला असतो तो मोठ्या परिश्रमाने उपटून काढतो आणि नंतर मग त्याला सांगतो दामूला की आता इथे हा बोर्ड लावलेला नाही आहे, तुम्ही बाकीच्या माणसांसारखे गाडीमध्ये जाऊन बसा. आणि अशा प्रकारे दामू जो आहे पुण्याच्या गाडीमध्ये जाऊन बसतो की सकाळी साडेसहाला त्याला जी बस लाग लागणार लागली असती ती दुपारी दोन तीन वाजता त्याला लागलेली आहे. तर असा तत्वासाठी लढणारा हा दामू, त्याचे अनेक किस्से आहेत.
की कंडक्टरच्या कंडक्टरची जी सीट आहे त्या सीटवर एकदा तो जाऊन बसलेला. वास्तविक पाहता ती सीट कंड कंडक्टरची म्हणून नाही असं त्याचं म्हणणं. आणि कंडक्टर जेव्हा तिथे आला तिकीटं वगैरे फाडून, तेव्हा हक्काने तो म्हणायला लागला की तुम्ही या जागेवरून उठा, ही माझी जागा आहे. तर तो म्हणतो नाही, ही तुमची वगैरे जागा नाही आणि मी इथून उठणार नाही. तर त्यावेळेलासुद्धा लोकांच्या रोषाला त्याला बळी पडावं लागलं. लोकांना त्याचाच राग यायला लागला आणि लोक म्हणायला लागले की की या गृहस्थाने कंडक्टरला बसू द्यायला पाहिजे. आणि कंडक्टरला लक्षात आलं की लोकांना या गोष्टीचा राग येऊ शकतो आणि म्हणून तो ड्रायव्हरला म्हणाला की कांबळे चला, गाडी सरळ गेटावरच घ्या. लोकांच्याही लक्षात आलं की आता याच्यामध्ये दोन तीन तास आपले जाणार. तर कोणीतरी रागानं म्हणालंसुद्धा की या माणसाला धरा आणि बाहेर बाहेर फेकून द्या. आणि या गोष्टीचा फायदा घेऊन कंडक्टरनी त्याला सरळ बाहेर फेकून दिलं. त्यामुळे त्याच्या कपाळाला लागलं. कपाळाला लागल्यामुळे त्याला जखमसुद्धा लागली आणि ती जखमसुद्धा तो विजयाची खूण म्हणून मिरवायला लागला. तर अशी असे अनेक किस्से जे आहेत लेखकांनी सांगितलेले आहे आणि ते जे आहे ते प्रवासाच्या संदर्भात किंवा बसच्या संदर्भात अशाच प्रकारचे त्याचे किस्से आहेत. की एकदा एका ठिकाणी बस थांबली तेव्हा स्वच्छतागृह स्वच्छ नाही म्हणून तो कंट्रोलरकडे गेला आणि तिथे तक्रार लिहायला लागला. कंडक्टर इकडे त्याची खूप वेळ वाट बघितली आणि शेवटी बेल वाजवून गाडी तो घेऊन गेला आणि याला तिथेच थांबावं लागलं. तर कधी गाडी उशिरा लागली म्हणून, कधी गाडी नीट धुतली नाही म्हणून, कधी ओकारीच्या पिशव्या कंडक्टरने जवळ ठेवलेल्याच नाही, कधी एस टीच्या कॅन्टीनच्या चहाला रॉकेलचाच वास येतो म्हणून, तर अशा एक ना दोन अनेक गोष्टींसाठी त्याने आपला लढा सुरूच ठेवला. आणि विशेष म्हणजे दामूचा हा लढा एकाकीपणानेच चालू होता. त्याला या लढ्यामध्ये साथ देणारं मात्र कोणी नव्हतं. एक आणखी एक किस्सा प्रसंग लेखकांनी सांगितलेला आहे की दामूचं कोल्हापूरला एका दिवसाचं काम होतं, ते त्याने उरकलं आणि परतीच्या प्रवासासाठी तो बसस्टँडला आला. तिथे कोल्हापूर औरंगाबाद ही औरंगाबाद डेपोची गाडी लागलेली होती. तो गाडीमध्ये गेला, जागाही मिळाली आणि त्याला म्हणजे दमल्यामुळे म्हणजे झोप वगैरे यायला लागली होती आणि झोपेची त्याची इच्छा होत होती, पण तो झोपत नव्हता, कारण कंडक्टर येईल आणि तिकीट वगैरे फाडावं लागेल म्हणून त्या कंडक्टरसाठी तो जागी होता.
थोड्या वेळाने कंडक्टर आला आणि तिकिटाची रक्कम त्याने सांगितली की एकोणतीस रुपये चाळीस पैसे तुम्हाला द्यावे लागतात. तिकीट वगैरे फाडून कंडक्टरने त्याला दिले. त्याने पहिले ते तिकीटं वगैरे जे आहे ते व्यवस्थित बघून घेतले की तेवढ्याच रकमेची तिकीटं आहेत का. आणि एकोणतीस रुपये चाळीस पैसे झालेले होते, त्यामुळे तीस रुपये जे आहे ते दामूने कंडक्टरला दिले. आता कंडक्टर म्हणायला लागला की मला चाळीस पैसे जे आहे ते सुट्टे द्या. तर हा म्हणतो सुट्टे पैसे माझ्याकडे नाही आहेत. कंडक्टर म्हणाला मग पन्नास पैसे तुम्ही मला द्या. मग यांनी दामूने पन्नास पैसे दिले, कंडक्टरने एक रुपया वापस केला. आता दामू परत दहा पैशासाठी विचारायला लागला की माझे दहा पैसे. तर कंडक्टर म्हणाला की माझ्याकडे जेव्हा सुट्टे पैसे येतील तेव्हा मी दहा पैसे देईन. आणि समोर गेला. आता समोर दामू बघत होता की समोर तिकीटं फाडत असताना प्रवासी जे आहेत त्याला चिल्लर वगैरे देत आहेत, परंतु त्या कंडक्टरने दहा पैसे काही दिले नाही. तो समोर बघत दामूकडे न बघता पुढे पुढे जात राहिला. एकदा तर दामूने त्याला आवाज पण दिला, तर कंडक्टरने सांगितलं की माझ्याकडे अजून चिल्लर झालेली नाही आहे. नंतर कंडक्टर तिकीटं वगैरे फाडून झाल्यानंतर आपल्या जागेवर जाऊन बसला. हा मात्र अस्वस्थ झाला दहा पैशांसाठी की आपले दहा पैसे तिथे त्याच्याकडे अडकून पडलेले आहे. त्यामुळं आता त्याची झोपही उडाली. आणि मध्ये तर एकदा तो उठून उभा राहिला आणि उभा राहून कंडक्टरला म्हणायला लागला की माझे दहा पैसे राहिलेले आहेत, ते दहा पैसे द्या. तर बाकीचे लोकंसुद्धा त्याच्याकडे बघायला लागले आणि कंडक्टरने सांगितलं की माझ्याकडे सुट्टे पैसे आलेलेच नाही आहेत, सुट्टे पैसे आल्यानंतर मी ते देईन. आणि स्वस्थपणे तो झोपी गेला. याला खूप आश्चर्य वाटलं की माझ्याकडे जे पैसे लुबाडून हा माणूस स्वस्थपणे झोपलेला आहे आणि आपली मात्र झोप याने उडवलेली आहे. मध्ये एका ठिकाणी गाडी थांबली आणि गाडी थांबल्यानंतर हा परत त्या कंडक्टरला भेटला. कंडक्टरने सांगितलं की माझ्याकडे सुट्टे पैसे अजून झालेलेच नाही आहेत, तुम्ही असं करा, माझ्याजवळ हा एक रुपया आहे तो घ्या आणि मला नव्वद पैसे तुम्ही वापस करा. तर या गोष्टीचा त्याला आनंद वाटला दामूला की कमीत कमी हा प्रामाणिक आहे याची त्याला खात्री पटली, कंडक्टर प्रामाणिक असल्याची. आणि मग तो तिथे बसस्टँडवर दोन तीन दुकानं जे आहे फिरून आला, काहीतरी खरेदी करू आपण आणि मग आप सुट्टे पैसे मिळतील. परंतु त्याने त्याला सुट्टे पैसे वगैरे काही मिळाले नाही. एक टॉफी वगैरे त्याने घेतली, तीसुद्धा त्याने अकरा टॉफ्या घेतल्या. अकरा टॉफ्या घेतल्या म्हणजे एक रुपया दहा पैसे झाले. त्यांनी दोन दोन रुपये दिले की ज्याच्यामुळे नव्वद पैसे वापस मिळतील. परंतु तसं नाही झालं. त्याच्या त्याला एक रुपया परत त्या दुकानदाराने वापस केला आणि दहा पैसे तुम्हालाच राहू द्या म्हणून सांगितलं. आता परत त्याच्याकडे एक रुपया आला आणि सुट्टे पैसे काही मिळाले नाही. तो त्याच्या त्याच्या ठिकाणी त्याला जिथे उतरायचं होतं तिथे उतरला. उतरल्यानंतर कंडक्टर जो आहे तो सरळ निघून गेला. ड्रायव्हर आणि कंडक्टर गप्पा मारत निघून गेले. आणि याला आश्चर्य वाटलं, कंडक्टरला आठवणसुद्धा नाही की काय, आणि त्याचे आपल्याला हे पैसे वगैरे वापस करायचे आहे. तर त्याने तो एक रुपया कंडक्टरला देऊन टाकला. कंडक्टर म्हणाला, शेवटी तुम्हालाही चिल्लर मिळालीच नाही की नाही? तर हो, हा याने कबूल केलं, हो खरंच सुट्टे पैसे वगैरे मिळणं जरा कठीणच आहे. तर मग हा परत म्हणायला लागला, पण मग आता माझे दहा पैसे, मग आता काय करायचं? मग ड्रायव्हरसुद्धा म्हणाला, अहो दहा पैशाचीच तर गोष्ट आहे, सोडून द्या. तर तो म्हणाला, तसं नाही, प प्रश्न दहा पैशाचा नाही तर प्रश्न तत्वाचा आहे. मग कंडक्टरने त्या तिकिटाच्या पाठीमागे त्याला लिहून दिलं दहा पैसे बाकी असल्याचं, आणि त्यांनी सांगितलं की उद्या तुम्ही या डेपोमध्ये या आणि तिथे मॅनेजरकडून तुम्ही घेऊन जा. त्याला खूप आनंद झाला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच तो रिक्षा करून पैसे वगैरे खर्च करून तो बस स्टँडवरती आला, डेपोमध्ये गेला आणि मॅनेजर साहेबांना भेटला. मॅनेजर साहेबांना त्यांनी स सांगितलं की बा असे असे मला दहा रुपये दहा पैसे जे आहेत ते मला घ्यायचे आहेत. तर त्यांनी मॅनेजर साहेबांनी विचारलं की गाडी कोणती होती, कोणत्या डेपोची होती, नंबर काय होता, आणि मग विचारलं पैसे वगैरे किती आहेत. तर हा म्हणाला दहा पैसे. त्यालासुद्धा नवल वाटलं. तर हा म्हणाला की तुम्ही मला पैसे द्या. तो म्हणाला मी पैसे देऊ शकत नाही, कारण ती गाडी जी आहे ती औरंगाबाद डेपोची होती आणि तुम्हाला दहा पैसे घ्यायचेच असतील तर तुम्हाला औरंगाबादला जावं लागेल. तर असे हे किस्से जे आहेत लेखकांनी दामूच्या तत्वनिष्ठतेचे सांगितलेले आहे आणि त्याला किती त्रास सहन करावा लागला तरीसुद्धा तो त्रास सहन करत होता आणि आपल्या तत्वासाठी भांडतच होता. तर असं हे व्यक्तिचित्रण दामूचं लेखकांनी केलेलं आहे. धन्यवाद.